नमस्कार. आज आपण महाराष्ट्रातल्या धाराशिव जिल्ह्यात जाणार आहोत, एका खास ठिकाणी, येडशी इथलं रामलिंग देवस्थान. आपल्याकडे बरीच माहिती आहे याबद्दल, त्याचं स्थान, इतिहास आणि हो, तिथली निसर्गरम्यता. चला जरा सविस्तर बोलूया यावर.
नमस्कार. हो, नक्कीच. हे ठिकाण म्हणजे फक्त एक मंदिर नाहीये.
हम्म.
तो एक संगम आहे म्हणू शकतो आपण, इतिहास, श्रद्धा आणि निसर्गाचा. धाराशिव जिल्ह्यात जी बालाघाट डोंगर रांग आहे ना, तिथे आहे हे, येडशी गावाजवळ एका खोल दरीत.
अच्छा.
आणि त्याला धाराशिवचं माथेरान असंही म्हणतात. म्हणजे विचार करा किती हिरवळ असेल तिथे.
अरे वा, धाराशिवचं माथेरान. आणि मला वाटतं याचा संबंध थेट रामायणाशी पण आहे, बरोबर?
अगदी बरोबर. ही गोष्ट खूप महत्वाची आहे या स्थळासाठी. म्हणजे बघा, अशी मान्यता आहे की जेव्हा रावण सीतेला घेऊन लंकेला चालला होता, तेव्हा जटायू पक्षाने त्याला इथे चढवलं.
हो.
आणि त्या लढाईत जटायू जखमी झाला. मग नंतर जेव्हा राम लक्ष्मण सीता शोधात इथे आले, तेव्हा त्यांनी जटायूला पाहिलं आणि प्रभू रामांनी बाण मारून तिथे पाणी काढलं जटायूसाठी. आणि त्याच ठिकाणी शंकराची एक पिंड स्थापन केली.
अच्छा.
तीच पिंड आज रामलिंगेश्वर म्हणून ओळखली जाते. तिथे जवळच जटायूचे एक स्थान पण आहे छोटंसं.
म्हणजे रामायणकालीन संदर्भ आणि तो पण इतक्या नैसर्गिक ठिकाणी, कमाल आहे. आणि मंदिराची रचना ती कशी आहे?
मंदिराची रचना जुनी आहे, हेमाडपंथी शैलीतली, म्हणजे दगडी बांधकाम, टिकाऊ. त्यातही विशेष म्हणजे ते मंदिर असं दरीत आहे की त्याचा कळस बाहेरून पटकन दिसत नाही.
हो का?
हो, तिथे जायला पायऱ्या उतरून खाली जावं लागतं. म्हणजे एक वेगळाच अनुभव आहे तो. दरीत उतरताना आजूबाजूचं सगळं विसरून जातो माणूस असं म्हणतात. आत गेल्यावर मग सभामंडप आणि मग गाभारा, जिथे मुख्य पिंड आहे रामलिंगेश्वराची.
हम्म. हे बांधकाम आणि तेही अशा शांत दरीत, खरंच एक वेगळीच अनुभूती येत असणार तिथे गेल्यावर. आणि मग इथे उत्सव वगैरे कसे साजरे होतात? गर्दी असते का?
हो हो नक्कीच. महाशिवरात्रीला तर खूप गर्दी असते आणि श्रावण महिना तो तर खासच. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी इथे विशेष पूजा असते आणि भाविक मोठ्या संख्येने येतात. पावसाळ्यामुळे परिसर पण खूप हिरवागार आणि सुंदर झालेला असतो.
बरोबर.
याशिवाय मार्गशीर्ष शुद्ध चार आणि पाचला इथे एक मोठी यात्रा भरते. महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडू इथून पण लोक येतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे मंदिर एकोणीसशे सत्त्याण्णव साली जे रामलिंग घाट वन्यजीव अभयारण्य घोषित झालं ना, त्याचा भाग आहे.
काय सांगताय? वन्यजीव अभयारण्य? म्हणजे हे फक्त धार्मिक स्थळ नाही तर?
अगदी, हेच तर त्याचं मोठं वैशिष्ट्य आहे. प्राचीन मंदिर आणि संरक्षित अभयारण्य दोन्ही एकत्र.
हे अभयारण्य साधारण बावीसशे सदोतीस हेक्टरमध्ये पसरलेलं आहे आणि इथे चिंकारा, तरस, लांडगा, अस्वल.
अरे वा!
हो, कोल्हा, काळवीट, ससे, रानडुक्कर, मोर असे बरेच प्राणी आहेत. शंभरपेक्षा जास्त प्रकारचे पक्षी पण आहेत इथे आणि वनस्पती पण भरपूर आहेत. धावडा, सलाई, बाभूळ, साग, चंदन, अगदी समृद्ध आहे हा परिसर.
आणि ऐकलंय की तिथे जवळच एक धबधबा पण आहे.
हो हो आहे ना. पावसाळ्यात तो खूप सुंदर दिसतो. अर्थात तिथे माकडं पण खूप आहेत बरं का, त्यामुळे जरा सांभाळून राहावं लागतं.
खरंच अजब मिश्रण आहे म्हणायचं. प्राचीन हेमाडपंती मंदिर, रामायणाचा संदर्भ आणि वर थेट वन्यजीव अभयारण्याचा भाग. म्हणजे श्रद्धाळू लोकांसाठी आणि निसर्गप्रेमींसाठी दोघांसाठी पर्वणीच.
अगदी अगदी. दोन्ही गोष्टींचा अनुभव मिळतो येथे. शांतता पण आहे आणि निसर्गाचा सहवास पण. आणि पर्यटकांच्या प्रतिक्रिया पाहिल्या तर असं कळतं की ठिकाणाची स्वच्छता, देखभाल बऱ्यापैकी चांगली आहे. भेट द्यायची असेल तर ऑक्टोबर ते जून हा काळ उत्तम असतो. हवा छान असते. पण हो, ज्यांना पावसाळा आवडतो त्यांनी श्रावणात जायला हरकत नाही.
तर या सगळ्या माहितीमधून रामलिंग देवस्थानाचं हे बहुआयामी महत्त्व आपल्या लक्षात आलं. एक विचार येतो मनात की अशी जी ठिकाणं आहेत जिथे इतिहास आहे, निसर्ग आहे, श्रद्धा आहे, यांचं जतन करताना वाढतं पर्यटन आणि तिथलं संवेदनशील पर्यावरण यांचा समतोल साधणं किती महत्वाचं आणि कदाचित अ, किती आव्हानात्मक असेल, नाही का?
हम्म.
यावर विचार करायला हवा असा.